मग मी काय करू आता? मग आता मग मॅडम.
अरे आवले, गण्याला उठाव की. ए गण्या, उठ की. गण्या, उठ की.
अरे जा, मी नाही उठत, जा.
गण्या, उठतो की नाही का येऊ फुकणी घेऊन?
हा, उठलो उठलो.
उठ ना. गण्या, अरे गण्या, बुट का पडतोय?
ते बुट फाटलेले, बुट फाटलेले, बॅग पण तुटलेली, बघ दिसत नाही का?
घेऊ यंदा कांद्याचा पैका झाला का तुला बुटा बी घेऊ आणि बॅग बी घेऊ.
हा जा, असंच माझ्या प्रत्येक वेळेस माझ्या मित्रांकडे नवीन बुट आहे, बॅग पण नवीन आहे, सगळं काही नवीनच आहे, माझ्याकडे काहीच नाही.
अरे गण्या,
तुम्ही प्रत्येक वेळेस असंच म्हणतात.
तुला सांगितलं ना यंदा घेऊ म्हणून.
हा, असंच म्हणतात प्रत्येक वेळेस. जा, तुम्ही काय केलं माझ्यासाठी?
काय केलं सांगू का? सांगू का काय केलं तुला?
काय केलं?
काय केलं म्हणे? जा तू कॉलेजला गपचीप.
हा जाय, मी चाललो, जाय, मला नाही यायचं, जाय, मी चाललो आता.
गण्या शाळेत निघून जातो. शेतकरी शेजारीन व कुसुमचं बोलणं.
अहो धनी, तुम्ही थांबा, एकदा न्याहारी करून घ्या.
नाही नाही, थोडं काम राहिलं ते करतो, मग येतोय.
ते जाऊ द्या, तुम्ही एकदा न्याहारी करा, सकाळचं काही खाल्लं नाही.
काय बायको जा कुठे गेलो माईक?
जरा पाणी. तुम्ही करा जेवण, मी जाते मोरा, मला काम आहे. तुम्ही या माग ना संध्याकाळी बोलू.
वय वय.
बर.
शेजारीन व कुसुमचं बोलणं.
कुसुम, अगं ए कुसुम. अहो, काय हो शांता का काय म्हणतेस? काय नाही, मी कामावर होते. लय दिवसानं गरीबाची आठवण काढली.
हे बघ, माझ्या धन्यानं काय घेतलं?
काय घेतलं बघू?
डोरलं घेतलं.
आया, तुमच्या धनानं किती भारी डोरलं गेलं तुम्हाला.
ते करायला पण नशीब लागतं.
अहो तसं काही नाही, माझं धनी बी बोललाय यंदा कांद्याचं पैका झालं की तुला बी डोरलं घेईन म्हणून.
बघू बघू, चल मी येते, मला थोडस काम आहे.
हो बरं या तुम्ही.
सांगायला आलती फक्त ती.
संध्याकाळची वेळ, शेतकरी घरी येतो. नवरा बायको चर्चा.
ए, कुसमे!
काय हो धनी?
कुठं आहे?
अहो काय बोला की इथंच आहे.
एक प्याला पाणी आण.
बरं बरं, धरा पाणी. काय हो धनी, लय थकलेले दिसते.
वय वय, आज लय काम होते शेतात.
वय का? का आपले कांदे केवढे झाले?
हो, चांगलं आहे आता यावर्षी कांद्याचं पैकी चांगलं होणार आहे.
हो ना, भाव चांगला वाटतं कांद्यांना.
हा, भाव चांगला आहे.
बरं मी काय म्हणते धनी, म्हणलं आता आपली आवली लय मोठी झाली वाटतं, असं नाही वाटत तुम्हाला?
हा बोल ना. तिचं पण लगीन करायला लागते आता. आमचा कांद्याचं पैकी झालं, तिचं पण लगीन बाहेर उठून टाकूया.
बरं चालेल. तो गण्या बी सकाळी ओरडत होता लई, त्याला बॅग घ्यायची, त्याला बुट्टा घ्यायची म्हणत होता तो.
काय अडत होता? वय वय, त्याला पण बॅग बुटं घेऊया.
बरं चालेल मग. शांता काकू आलत्या.
कोण ती शांती? वय कल्ल्यावर री.
अहो असं नका म्हणू की.
काय म्हणली ती?
काय नाही म्हणल्या, त्यांच्या धन्यानं त्यांना डोरलं केलं तर तेव्हा आल्या त्या म्हणे.
हा, तिला आणि तिच्या नवऱ्याला तेवढंच काम आहे, डोरले करायचे आणि गावभर फिरवायचे.
अहो तसं नाही धनी, तुमचं तर काहीतरी नुसतं.
हा, तसंच आहे तिचं. ती मला पण भेटली ती वय.
काय म्हणे?
ती आपल्या आवलीला उद्या पाहुणं आणणार आहे बघायला.
हो का?
हो, लय मोठं पाहुणं आहे, 1 रुपयाचं पाहुणं आहे वय.
कुठला पाहुणा आहे ते? एक रुपयाचं आहे का?
हा.
बरं मग येऊ द्या, एक काम करू आपण, रापा रापा काम आवरू आणि मग सकाळ आज लवकर झोपून सकाळी लवकर उठू, पाहुणे येतील पुन्हा.
वय वय.
बरं मग आवरा.
हा.
दुसऱ्या दिवशी पाहुणे येतात, चर्चा होती.
कुसुम, का हो शांता का आला का? या या या. नमस्कार पाहुणे, नमस्कार नमस्कार.
कोण आहे ग? कोण आलं वय? नमस्कार पाहुणा, बसा.
बसा बसा बसा.
पाहुणा बसा. ए गण्या, पाणी आण रे पाहुण्याला.
आणा पाणी आणा.
हो आणतो बाबा.
बरं शांता काकू, हे कुठलं पाहुणं म्हणायचं?
हे एक रुपयाचे.
हे कोण म्हणायचं?
ते मुलाचे वडील आणि मुलगा.
हो. बरं कसं काय चाललंय पाहुणं पाणी बिणी तुमच्या गावला?
समजा कसा झाक आहे बघा, तर ऊस आहे आमचा, 25-50 जनावर आहे, गाडी आहे, बंगला आहे, समजा काही आहे बघा.
काय का सोय काय?
अहो महाल आहे म्हणा महाल.
ए कुसमे, त्या आवलीला बोलाव ग, चहा घेऊ.
का धनी? बर बर. अरे पदर घे नीट, चल पाप आले बाय.
ही आमची आवली होय पाहुणं.
बाबांना दे.
नाही घेत का मी पण आता बोल.
दे ट्रे ठेवून तुझं. अहो तशी आमची आवली ना लय संस्कारी, तिला स्वयंपाक म्हणा, तिला धुणं पाणी म्हणा, सगळं काय ती एकदम व्यवस्थित जिथल्या तिथं करती.
आमचा मुलगा बी तसा खूप गुणी आहे.
तुमचा मुलगा बोलत का नाही? मुका बी काय का
मुका नाही हो, तो बोलत नाही, लाजूळ आहे थोडा.
लाजू या वय.
बरे बरे होईल जमन जोडा.
पाहुणा शिक्षण किती झालंय?
पाहुण्याचं शिक्षण BSc agri झाले,
एक वाला एक BSc आहे. वय.
दोघं सोबत चालवतील संसाराचा गाडा. मग
बरं शांता काकू, मग तारीख कधी धरायची वय?
तारखेचं नंतर बघू, पहिले घेणे देण्याचं काही.
हा बोला ना, बोला ना.
25 लाख द्यावं लागल.
अ बाबू, अहो एवढं कुठं आणायचं? एवढं गरीबाकडे एवढे पैसे कसं यायचं?
अहो, मुलीला 2 1.5 तोळे सोनं.
अहो तिथं 25 लाख ऐकून माझा बुद्धी वाढला वय.
अहो, मुलगा लाखात एक आहे, आपल्या आवलीचं चांगलं होईल.
अहो तुमचं समजा खरं वय, पण आता मग एवढं गरीबाकडे पैसे कुठून आणायचे मी? एक तर आमचं पीक पण अजून निघलं नाही.
नसेल जमत तर जातो आम्ही.
हा पाहुणं, हा पाहुणं तुम्ही बसा, हा पाहुणं तुम्ही बसा. पाहुणं मी पाहुणं,
धनी थांबा, करू काहीतरी आपण पैशाचं, तुम्ही लगेच गाई नका करू.
हा वय पाहुणं, आम्ही करू काहीतरी, मग असं करतो. मग तारीख कधी धरायची मग?
हा धरू.
ऐ ते साखर आणि पाहुणे तोंड कोण करायला
मुलीला विचारा की मुलगा का पसंत आहे का नाही.
अगं पसंत आहे का नाही तुला मुलगा?
नक्की ना?
पसंत आहे, पसंत आहे.
आणि मोन्या, तुला मुलगी पसंत आहे का नाही?
हो पसंत आहे ना.
ते मग लवकरच बाल टाकू यांचा. हा जमतंय, फोन करतो मी ते पैसे व्यवस्था झाले. हा निघतो. पाहुणे गळा भेट घेऊ.
चला येणं जाणं चालूच राहील या.
पाहुणे तुम्ही चला.
थोड्या वेळानंतर बायको व शेतकरीचं बोलणं.
अरे अरे आता एवढं पैसे कुठून आणायचं? 25 लाख 2 तोळे सोनं कुठून आणायचं?
अहो धनी, करू काहीतरी. लय भारी स्थळ हाती लागले आपल्या आवलीच्या.
अरे तुझं समजा खरं आहे, पण आता मग एवढं पैसे कसं करायचं ग?
लय सांगितलं हो.
करू आपण कधी. तुम्ही एक काम करा ना, आपल्या सावकाराला मागून पाहा सावकार कोण
सावकाराकडे जातोय मी, पण सावकाराचं पहिलंच कर्ज फेडलं नाही आपण, परत परत देईन का तो?
त्यांनी सांगितलं मुलीच्या बापा संग भेटला.
देईन. आपला सावकार तसं चांगलं आहे, देईन आपल्याला पैसे.
सावकारी बैल कधी जॅक लावा लागत.
हा, करा काहीतरी.
चालतंय, मी सावकाराकडे जाऊन येतोय, तोपर्यंत तू आवरून ठेव, मग शेतावर जायचंय बरं.
बरं मग तुम्ही पहा मग. हा, बरं बरं या.
शेतकरी सावकाराकडे जातो.
काय कोण आहे सावकार?
खंड्या आलाय खंड्या.
काय रे खांड्या, काय काम काढलं सा?
अहो सावकार, अहो सावकार, अहो सावकार, अहो सावकार, अहो सावकार, काय सांगत्या?
एवढ्या दिवसापासून कुठं उलटला होतास? माझ्याकडनं कर्ज घेऊन गेला तो कोण तुझा बाप फेडणार का?
मीच फेडणार तुमचं कर्ज, मा बाप नाही.
मग कधी येतोय?
अहो ते मा काम असं होतं, मला कर्ज घ्यायचं नाही.
पाणी बिणी जळव का भिकार चोटलायला?
अहो सावकार असं काय करते? अहो सावकार, पोरीचं लगीन ठरलंय, पोरीचं लगीन 25 लाख रुपये लागत होते अजून.
लाज कशी वाटत नाही तुला पैसे मागताना?
अहो ते सावकार तिला असं, अहो सावकार, अहो सावकार पाय पडतो तुमच्या.
वर तोंड करून माझ्याकडे पैसे मागायला येतो. निघ माझ्या दारातनं, निघ लवकर.
अहो सावकार, अहो सावकार असं नका करू सावकार. अरे कुसुम,
आले का धनी तुम्ही?
अहो सावकार कर्ज झालं मला गेलं,
अहो तुम्ही रडत्या काय?
अहो सावकार कर्ज झालं मला गेलं. आता पोरीचं लगीन कसं करायचं काय?
अया हा ना, आता कसं करायचं आपल्या आवलीचं लगीन?
पाहुणा पण चांगला भेटलाय, पण आता काय करायचं? 25 लाख 2 तोळे सोनं कुठून आणायचं?
आपण एक काम करू ना, नाही तर मग पाहुणे रावळे का मागू ना.
कोणत्या मारायला ती मागायला कोण मदत करणार आहे आपल्याला?
अहो करू काहीतरी, नका तुम्ही हिंमत हारू एवढं लवकर.
काय पोरीचं लगीन? जाय तू निघ, पाहतो मी मामा.
शेतकरी त्याच्या बायकोला घराच्या बाहेर काढून देतो.
सैर भैर झालं सार, अघटित घडलं र, काळाआड घेऊन गेला देऊन जन्माची सजा.
मी ठरवलंय, मी आता ऊस पिऊन आत्महत्या करणार आहे. बघू मग.
देवा कसा भास यो तुझा, देवा कसा भास यो तुझा.
बाबा, ओ बाबा, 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 आई, अय आई इकडे ना, आवली इकडे. बाबांना बघ काय झालं. बाबा, ओ बाबा, बाबा, ओ बाबा, बाबा, ओ बाबा, ओ बाबा.
माफ कर कुसुम, जन्मभर साथ देईन असं वादा केला होता, पण अर्धवटच सोडून जातोय. माझ्या जाण्याने तुमचे हलहल होती हे माझ्या डोळ्यांनी मी पाहू शकत नाही, म्हणून जातोय. गण्याला शिकव, अवलीला जास्त काम करून घेऊ नको, माझ्या बैलाला कसायला विकू नको, रानात सोडून दे. माफ कर मला, मी जातोय.
देवा कसा भासयो तुझा देवा कसा भासयो तुझा.
मी ठरवलंय, मी आता ऊस पिऊन आत्महत्या करणार आहे.
गेला देऊन जन्माची सजा, देवा कसा भासयो तुझा, देवा कसा भासयो तुझा.
बघू मग.
बाबा, ओ बाबा, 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 आई, अय आई इकडे ना, आवली इकडे. बाबांना बघ काय झालं. बाबा, ओ बाबा, बाबा, ओ बाबा, बाबा, ओ बाबा, ओ बाबा.
माफ कर कुसुम, जन्मभर साथ देईन असं वादा केला होता, पण अर्धवटच सोडून जातोय. माझ्या जाण्याने तुमचे हलहल होती हे माझ्या डोळ्यांनी मी पाहू शकत नाही, म्हणून जातोय. गण्याला शिकव, अवलीला जास्त काम करून घेऊ नको, माझ्या बैलाला कसायला विकू नको, रानात सोडून दे. माफ कर मला, मी जातोय.
देऊन जन्माची सजा, देवा कसा भासयो तुझा, देवा कसा भासयो तुझा, देवा कसा भासयो तुझा, देवा कसा भासयो तुझा.
बाबा, ओ बाबा, आई, आता कसं होईल आपलं? अय आई, दीदीचं कसं होईल? अय आई.
जगात
पोशिंदा म्हणून ओळखला जातो तो शेतकरी, कारण शेतकरी शेतात दिवस रात्र कष्ट करीत असतो, अन्नधान्य पिकवतो. देवाने पृथ्वी निर्माण केली, पण मग त्याच्या मनात विचार आला की माझ्याप्रमाणे या पृथ्वीची काळजी कोण घेईल, म्हणून मग त्याने शेतकरी राजा निर्माण केला. ऊत आलाय मागायला बाजार आणि कांद्याला, शेतकरी हलाल झालाय, फुकट कोणी घेईना भाजीपाल्याला. लाखाचा कर्ज शेतकऱ्याने केलं आणि शेतमाल कवडीमोल झाला. हवामान चांगले नव्हते. 2023ला दुष्काळाचे आव्हान आहे. 2024च्या सुरुवातीला मुबलक पाऊस झाला नाही. चारा पिकायला भाव मिळायला, दुधाला लोक लागले बियर आणि दारू प्यायला. सांगा शेतकऱ्याने कसे जगावे? गौमातेला खायला काय घालावे? त्या जनावरांना मोठा बेत पडलाय. शेतकऱ्यांना मुख्यमंत्री साहेब घेऊन या पंतप्रधानांना दुष्काळग्रस्त महाराष्ट्र फिरवायला कठीण आहे यंदा गाव फिरायला. किती उशीर करता दुष्काळ जाहीर करायला.
अवले अवले, आता कसं करायचं ग? तुझे बाप सोडून गेले. अवले, तुझं लगीन कसं करू मी आता? सावकाराचं कर्ज कसं फेडू मी आता? अवले, काय करू आपण?
आई, नको टेन्शन घेऊ, करू आपण काहीतरी.
सावकार बोलला मग मग काय करायचं?
ती खरंच रडू राहिली. पैसे कुठून तरी बघ, थांब आई.
तुझा बाबाच ना कसं आपल्याला अर्धवट सोडून गेला असंच वाटेल.
हो ना ग, बाबांनी पण आपली काळजी नाही केली आहे ना.
बघ की आता कसं करावं, हे कसं काय बघायला लावला तुझ्या बाबानं आपल्याला.
ऐका खंडाची बायको.
आणि बघ की कोण आलं.
सावकार आलं.
अरे तुझी आई कुठे गेली ती?
हे काय आतमध्ये आहे ना आई.
अहो, सावकार या की. अगं अवले, पाणी आण सावकार.
पाणी बिणी नका आणू मला. पहिला माझं कर्ज कधी देताय सांगा.
अहो देऊ, लवकरच देऊ.
कधी देऊ?
देऊ, आम्हाला थोडं दिसत द्या.
तुझा नवरा गेला, आता कुठून कर्ज देणार आहेस तू?
अहो करू आम्ही रात्रीचं दिन करू, कष्ट करू.
ते काय नका करू, पहिले तुम्ही घर खाली करा.
अहो थांबा की, आमचे बाबा गेले काही दिवस तरी थांबा आता तरी.
नाही नाही, तुम्ही पहिलं घर खाली करायचं आता.
अहो देऊ, थांबा काही दिवस.
गण्या, तू गप बस, तुला काही कळत नाही, होय बाजूला. अहो सावकार, तुम्ही घ्या समजून काही आहे, आपण मोठी माणसं आहोत.
समजाय उमजायचा वेळ गेली आता.
अहो असं तर नका करू.
पहिलं तुम्ही माझ्या दारात निघा. हे घ्या तुमचं काय असेल ते करा.
अहो सावकार, असं नका करू, मी तुमच्या
आई चालली ना आता, आई चाल, आई चालली, आई चाल.
देऊन जन्माची सजा देवा कसा भासा यो
अहो सावकार, ते तर नका घेऊ, माझं धनी.
त्याची काय गरज आहे तुला आता? गेला की तुझा नवरा.
अहो सावकार, असं नका करू, शेवटची
निघा तुम्ही, चला.
देवा कसा भासा यो तुझा.
धन्यवाद.